नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असा अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा नाश्ता बनवणार आहेत. तर व्हिडिओत मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की आज आपण थालीपीठ कशाचे बनवले आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. हे जे थालीपीठ आहेत ते बनवायला तर इतके सोपे आहेत आणि खायलासुद्धा खूपच छान झालेले आहेत. तर बघूनच तुम्हाला दिसत असेल आपले थालीपीठ किती मस्त असे झालेले आहेत, अगदी कुरकुरीत झाले आहेत. हे थालीपीठ तुम्ही डब्याला देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. इतके मस्त आपले थालीपीठ बनवून तयार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण शिल्लक राहिलेल्या वरणापासून थालीपीठ बनवणार आहेत. कारण बऱ्याचदा जर सकाळचं वरण जर असेल तर ते उरलं असेल तर बऱ्याच गृहिणींना ते टाकून देऊ वाटत नाही. अन्न हे वाया घालवू नये म्हणून त्यासाठी आपण या उरलेल्या शिल्लक डाळीपासून किंवा वरणापासून थालीपीठ बनवणार आहेत. तर इथे बघा, आपली डाळ अर्धी वाटी आहे. त्यासाठी आपण इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे आपले थालीपीठ अगदी कुरकुरीत व्हायला मदत होतात आणि खूपच याची चवसुद्धा छान येते. आता इथे मी एका छोट्या वाटीच्या साहाय्याने एक वाटी बेसन पीठ घेतला आहे. तुम्हाला किती थालीपीठ बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पिठाचा वापर करू शकता. आणि इथे मी पाव वाटी रवा वापरलेला आहे. आता जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता इथे मी एक दुसरी मोठी वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये आपण अर्धी वाटी वरण टाकून घेणार आहेत. हे जे वरण आहे ते आपण मुगडाळीचं वरण केलं होतं, तर ते खूप जास्तीचं शिल्लक राहिलं, त्यापासून आपण थालीपीठ बनवणार आहेत. तर एक वाटी बेसन पीठ या डाळीमध्ये आपण टाकून घेणार आहेत. पाव वाटी रवा टाकून घ्यायचा आहे. आणि आता सुरुवातीला आपण हे जे बेसन पीठ आणि रवा जो आहे तो या डाळीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर थोडंसंच वरण इथे मी टाकलं आहे आणि पिठाच्या सर्व गुठळ्या आपण चांगल्या प्रकारे मोडून घेणार आहेत. हे थालीपीठ खायला खूपच छान लागतं. तुम्ही सुद्धा एक वेळेस अशा शिल्लक राहिलेल्या वरणापासून थालीपीठ नक्की करून बघा. तर बघा, आता आपण पूर्णपणे डाळीमध्ये हे जे पीठ आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. तर अजूनसुद्धा आपलं हे जे बॅटर आहे ते खूप घट्ट आहे. तर त्यासाठी इथे मी जी राहिलेली शिल्लक डाळ आहे ती पूर्णपणे यामध्ये टाकून घेतली आहे. आणि थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला बॅटर जे आहे ते थोडंसं पातळ करायचं आहे, म्हणून इथे मी सर्व डाळ या पिठामध्ये टाकून घेतली आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे.
आता बघा, जर तुम्हाला अजून बॅटर थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही अगदी दोन ते तीन चमचे पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपल्या थालीपीठाला अजून खूप छान अशी चव यावी यासाठी मी यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे तो बारीक चिरून घेतला होता, तो कांदा यामध्ये टाकून घेतला आहे. भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घेतली होती. आता याऐवजी तुम्ही इथे पालेभाज्या सुद्धा वापरू शकता, जसे जर मेथी असेल किंवा पालक असेल तर ती सुद्धा बारीक चिरून यामध्ये टाकू शकता. अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही फळभाजी सुद्धा वापरू शकता. एक चमचा धने पावडर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर वरण बनवत असताना सुद्धा आपण यामध्ये मीठ टाकलं होतं, तर चव बघूनच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी तिखटाचा वापर केलेला नाही, कारण वरण जे आहे ते थोडंसं तिखट होतं, त्यामुळे इथे आपण तिखट अजिबात वापरलेलं नाही. जर तुमच्याकडे सपक वरण असेल तर तुम्ही इथे तिखटाचा वापर करू शकता, लाल तिखट वापरू शकता किंवा जर हिरवी मिरचीचा ठेचा सुद्धा वापरू शकता. आता हे जे बॅटर आहे ते अजून थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे इथे मी अर्धा कप पाणी टाकणार आहे. तर पाणी टाकून आपण बॅटर सुद्धा छान असं आता मिक्स करून घेणार आहेत. आता यामध्ये तुम्ही हवं तर भोपळा किसून सुद्धा टाकू शकता किंवा जर बटाटा असेल तर बटाट्यावरची साल काढून तो सुद्धा किसून टाकू शकता. आता तुम्ही इथे बघा आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी, तर अशा प्रकारे आपला आपल्याला हे बॅटर करून घ्यायचं आहे. आणि आता हे पिठाचे आपण लगेच थालीपीठ बनवून घेणार आहेत. चला तर मग थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा जो आहे तो आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे आणि तवा चांगला तापला की त्याला आपण चांगलं तेल पसरवून घेणार आहेत. तर अगदी दोन ते तीन चमचे तेलामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तेल चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्यायचं आहे आणि तेल हलकंसं तापलं की यावर हे बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर दोन पळी बॅटर मी तव्यावर टाकून घेणार आहे. इथे मी साध्या तव्यावरच हे थालीपीठ बनवत आहे. जर तुम्हाला असं साध्या तव्यावर थालीपीठ बनवायला अवघड वाटत असेल तर तुम्ही पॅनवर सुद्धा हे थालीपीठ बनवून घेऊ शकता. आता थालीपीठ टाकलं की आपण थोडंसं ते पसरवून घेणार आहेत. तर अगदी हलक्या हाताने आपण हे थोडंसं पळीने पसरवून घेणार आहेत. तर बघा, थालीपीठ आपण छान असं गोल पसरवून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिट एका बाजूने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता भाजत असताना गॅसची फ्लेम मी मध्यम आचेवर केलेली आहे, तर हाय फ्लेमवर आपल्याला ठेवायचं नाही. जर तुम्ही हाय फ्लेम केली तर थालीपीठ जे आहे ते एका बाजूने करपून जाईल.
आता बघा एक पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे. थालीपीठाला छान अशी वाफ सुद्धा बसलेली आहे. आणि आता अजून कडेने आपण थोडंसं तेल पसरवून घेणार आहेत. आता थालीपीठाच्या सर्व बाजूने कटा ज्या आहेत त्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि थालीपीठ आपण पलटवून घेणार आहेत. तर बघा किती मस्त असं थालीपीठ आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ आपल्याला छान असं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने अगदी छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत मध्यम आचेवर हे थालीपीठ आपण भाजून घेणार आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. आता बघा दोन्ही बाजूने सुद्धा थालीपीठ आपलं छान असं भाजलेलं आहे. एक बाजू भाजली की दुसऱ्या बाजूने आपण ते पलटवून घेणार आहेत आणि दुसरी सुद्धा बाजू छान अशी भाजून घेणार आहेत. आता बघा दोन्ही बाजूने सुद्धा थालीपीठ आपलं छान असं खमंग कुरकुरीत भाजून झालेलं आहे. इथे आपण एक थालीपीठ असं छान असं भाजून घेतलेलं आहे. तर हे थालीपीठ आपण लगेच सर्व करणार आहेत. एक थालीपीठ आपण असं केलेलं आहे तर दुसरं सुद्धा थालीपीठ आपण अशाच प्रकारे करून घेणार आहेत. जे बाकीचं राहिलेलं पीठ आहे त्याचे सुद्धा आपण थालीपीठ अशाच प्रकारे करून घेणार आहेत. तर बघा आपलं थालीपीठ किती मस्त दिसत आहे. इथे आपण सर्व पिठाचे थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. तर साधारण आपले या पिठामध्ये अगदी तीन ते चार थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. तर रंग तर खूपच मस्त आलेला आहे आणि थालीपीठ तर खूपच छान दिसत आहे. हे थालीपीठ जे आहे ते तुम्ही एखादे दहीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा नुसते असे सुद्धा खाऊ शकता. खायला खूपच छान लागतात. तुम्ही सुद्धा जर तुमच्याकडे जर असं वरण शिल्लक राहिलं असेल किंवा एखादी कोणती भाजी जरी शिल्लक राहिली असेल तर त्यापासून असे थालीपीठ नक्की बनवून खा. हे थालीपीठ खूपच मस्त झाले आहेत, शिवाय चवीला सुद्धा खूपच छान झाले आहेत आणि बघा पौष्टिक सुद्धा झालेले आहेत. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत माझा व्हिडिओ शेअर करा. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त रहा, स्वस्त रहा आणि चांगलं चांगलं खात रहा.